नमस्कार, मी Pandhrinath thombre. महायुती सरकार येऊन राज्यामध्ये एक एक ते दीड महिन्याचा कालावधी झालेला असतानाच मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्याही हत्येला दोन दिवसात दोन दिवसापूर्वी एक महिन्याचा कालावधी लोटलेला आहे. महायुती सरकारच्या काळामध्ये सुरुवातीलाच Santosh Deshmukh यांचे यांची हत्या झाल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचे वातावरण संतप्त झालेले आहे. गेल्या एक महिन्यातही महायुती सरकारला Santosh Deshmukh यांच्या हत्येतील जे आरोपी आहेत त्यांना कठोर शिक्षा देण्यामध्ये अपयश आलेले आपल्याला पाहावयास मिळते. त्यामुळे एकूणच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाचे वातावरण असून सर्वत्र हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने रस्त्यावर दररोज समाज उतरत असून Santosh Deshmukh यांना न्याय हवा आणि त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी जोरदार मागणी होताना दिसून येते. आणि त्यांचे जे काही आरोपी आहे आणि त्यांच्या मागे जो काही आका आहे, आकाचा आका, त्याचाही राजीनामा घ्यावा अशी मागणी जोर धरत असतानाच अजित पवार ज्यांच्या पक्षाचे मंत्री धनंजय मुंडे आहेत त्यांच्यावर या प्रकरणातील आरोपी मुख्य आरोपी वाल्मिक कराड यांचे स्नेह आहेत. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे ते दोघं मित्र आहेत आणि प्रॉपर्ट्यामध्ये त्यांचे हिस्सेदारी आहे. त्यामुळे वाल्मिक कराडवर सखोल चौकशी करण्यासाठी आणि त्यांना योग्य शिक्षा देण्यासाठी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी संपूर्ण महाराष्ट्रात होत आहे. मात्र अजितदादा गेल्या एक पंधरा दिवसापासून या प्रकरणात मौन बाळगून होते. गेल्या दोन दिवसापूर्वीच त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर यांच्या संदर्भात काही पुरावा आढळल्याशिवाय आपल्याला त्यांच्यावर कारवाई करता येणार नाही आणि त्यांचा राजीनामा घेता येणार नाही असे स्पष्ट केले. त्यामुळे अजितदादा धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याच्या मूडमध्ये नाही. हे सुरू असतानाच समाजामध्ये मात्र धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्याशिवाय या प्रकरणाची सखोल अशी चौकशी होणार नाही असा आरोप केला जात आहे. दुसरीकडे भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच गृहमंत्री आहे, त्यांनीही अजितदादा यांच्यासारखाच पवित्रा घेतला आहे. धनंजय मुंडे दोषी असेल तरच त्यांच्यावर कारवाई जे केली जाईल, जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करू. त्यामुळे हे प्रकरण थोडं संथ गतीने सुरू आहे आणि एक एक आरोपी प्लॅनिंगने अटक होत असल्याची आपल्याला सुरुवातीपासूनच दिसून येते. वाल्मिक कराड यालाही पकडण्यासाठी सी बी I police यांना जवळपास बावीस दिवस लागले. हे सुरू असतानाच भाजपची प्रतिना प्रतिमा या प्रकरणामध्ये आपल्याला मलिन झाल्याची दिसून येते, कारण भाजपला राष्ट्रवादी सोबत घेण्यास त्यांच्या भाजपचे आणि संघाचे काही पदाधिकारी आहेत, त्यांचा अजितदादा आणि त्यांची राष्ट्रवादी यांना सोबत घेण्यास विरोध होता. मात्र त्यानंतरही अजितदादा यांना सोबत घेऊन, त्यांच्या राष्ट्रवादीला सोबत घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या काही दिवसापूर्वी त्यांना मुख्यमंत्री केले. त्यामुळे राष्ट्रीय सेवक संघामध्ये काही प्रमाणात त्या संदर्भात रोष होता. मात्र तरीही संघाने गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत भाजपाला मदत करत भाजपाला प्रचंड असे बहुमत या राज्यामध्ये मिळवून दिलेले आहे. हे असतानाच अजितदादा यांच्या पक्षाचे मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर महाराष्ट्रामध्ये गंभीर आरोप होत आहे. राष्ट्रवादीचे एक आमदार उत्तम जानकर, सुरेश धस यांनी या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा आणि त्यांची जी काय अनेक प्रकरणे आहेत जमीन हडपण्यासंदर्भात, ते हॉटेल ओबेरॉय, हॉटेल ताज याची सखोल चौकशी करावी, सी सी टी व्ही तपासावे अशी जोरदार मागणी केलेली आहे. मात्र देवेंद्र फडणवीस याबाबत कठोर असा निर्णय घेण्यामध्ये कमी पडत असल्याचे आपल्याला दिसून येते. हे प्रकरण केंद्राचे गृहमंत्री अमित शहा यांच्यापर्यंत गेल्याची ही सूत्रांची माहिती आहे. मात्र धनंजय मुंडे यांच्याबाबत अद्यापही निर्णय होत नसल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यामुळे या सर्व प्रकरणामध्ये भाजपाचा पक्ष आणि त्यांचे जे नेतृत्व आहे हे मलिन होताना आपल्याला दिसतंय, तसा आरोपही लोकांमधून होत आहे. आणि हे धनंजय मुंडे यांना अजितदादा पवार यांना का एवढं कुरवाळतायत असा एक सर्वसामान्य प्रश्न उपस्थित होतो. आणि दुसरीकडे अमित शहा ही धनंजय मुंडे यांच्यावर काय कारवाई करणार, त्यांचं मंत्रिपद काढून घेणार की त्यांना कायम ठेवणार, याबाबत अद्यापही संभ्रम आहे. तुम्हीही नक्कीच कळवा, या प्रकरणामध्ये भाजपाची प्रतिमा मलिन होते की नाही, हा पक्ष गुंडांना त्यांच्या आकांना साथ देतोय का, असा जो एक महाराष्ट्रामध्ये प्रवाह मतप्रवाह निर्माण होतोय हा खरा आहे की खोटा, तुम्ही तुमचे मत कॉमेंट्समधून नक्कीच कळवा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.